देवाचं काय कळालं? स्वरूप कळालं, देवाचा स्वभाव कृपावंत कळालं, देवाचं सामर्थ्य. बघा, देवाचं सामर्थ्य सांगण्यासाठी मनुष्य सुद्धा समर्थच पाहिजे की हो. हा? देवाचं सामर्थ्य सांगण्यासाठी मनुष्य सुद्धा समर्थच लागेल. माझ्या तुमच्यासारखा सामान्य कीर्तनकार देवाचं सामर्थ्य सांगेल यात नवल नाही. माझ्या तुमच्यासारख्या सामान्य कीर्तनकाराला देवाचं सामर्थ्य सांगता येणार नाही यात नवल नाही. उपनिषदांना सुद्धा ते जमलं नाही. न करवे अर्थ उपनिषदा, न करवे अर्थ. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. देवाच्या सामर्थ्याचं वर्णन करायला आपल्याकडे सुद्धा ते सामर्थ्य लागेल. म्हणून देवाचं स्वरूप, स्वभाव, सामर्थ्य सांगताना तुकोबाराय आपल्याला जाता जाता एक विनंती करतात की तुम्हाला सगळं मिळेल, फक्त तुम्ही त्या देवाचं भावानं जीवानं फक्त अनुसरण करा, दुसरं काहीच लागत नाही. सध्या आपल्या सगळ्यांना सुखाची अपेक्षा आहे. सगळ्यांना वाटतं मी सुखी व्हावं, मी सुखी व्हावं, मी सुखी असावं. मला सांगा, सुखी असणं हे दाखवणं महत्वाचं आहे का सुखी असणं हे अनुभवणं महत्वाचं आहे? सुखी असणं हे अनुभवणं फार महत्वाचं आहे. लोक लाखोंचा खर्च करतात आणि फिरायला जातात, लाखोचा खर्च करतात, फिरायला जातात, तिथं गेल्यानंतर बघत काहीच नाहीत, फक्त फोटो काढतात आणि स्टेटसला टाकतात. बघायचं, फोटो काढायचा, स्टेटसला टाकायचं. आणि मुद्दा त्याच्या पुढे, स्टेटसला टाकल्यानंतर कुणी कुणी माझं स्टेटस बघितलं याच्यात पुन्हा वेळ घालवायचा. बरं, त्याच्याही पेक्षा पुढं ज्याच्यासाठी टाकलंय त्याने नाही बघितलं की सगळ्या ट्रिपचे पैसे गेले असं वाटतं.
मग मला सांगा, आपण सुखी आहोत हे जगाला दाखवणं महत्वाचं आहे का आपण आहोत हे अनुभवणं महत्वाचं आहे? आपण ते अनुभवलं पाहिजे. अहो किती सुंदर असा हा स्वर्गीची अमर इच्छित अति देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्म हमा का, तर हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हा इतका सुंदर सोहळा इथं चालू आहे आणि त्याचा जर आपल्याला भाग होता येत नसेल तर आपल्यासारखं दुर्भागी दुसरं कोणच नाही. म्हणून सुखाची अपेक्षा ज्यांना आहे ना, सुखाची अपेक्षा ज्यांना आहे त्यांनी दाखवण्यापेक्षा अनुभवणं फार महत्वाचे. काय आहे, माणसं दुःखी काय आहेत सांगू? सध्या सुखी फक्त एकच व्यक्ती आहे, लहान लेकरू. काय असतं, वयस्कर माणसं काय असतात, ते वयस्कर माणसं भूतकाळात जगतात. आम्ही असं केलं, आमच्या काळी असं होतं, आम्ही किती पावसाळे बघितले, आम्ही किती उन्हाळे बघितले. अहो तुम्ही पावसाळे उन्हाळे बघितले असते ना, आम्ही एकाच वर्षी कितीतरी पावसाळे बघितले. हा वा. मग वयस्कर माणसं काय करतात, भूतकाळात जगतात की आम्ही असं केलं, आमच्या काळी असं होतं, आमच्या काळी तसं होतं, म्हणून ते दुःखी आहेत. तरुण वर्ग भविष्याच्या चिंतेत दुःखी आहे. मला घर मिळवायचंय, मला गाडी घ्यायची आहे, मला अमुक घ्यायचंय, तमुक घ्यायचंय, त्याला भविष्याची चिंता आहे म्हणून तो दुःखी आहे. आणि सगळ्यात सुखी कोण आहे तर तो लहान लेकरू आहे, कारण ते वर्तमानात जगतं. म्हणून वर्तमानात जगता आलं पाहिजे. आणि तुकोबाराय म्हणतात, देवा मला फार दुसरं काही नको, मला लहानपण देगा देवा, मला लहान कर. कारण लहानपणात अज्ञानात जेवढं सुख आहे ना तेवढं ज्ञानी झाल्यानंतर नाही. विठ्ठला विठ्ठला. म्हणून बघा, आज सगळ्यात जास्त गरज कशाची असेल तर ते हे लहान लेकरं आहेत, ते अज्ञानी आहेत, त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याची आज गरज आहे. आणि हे संस्कार केले माझ्या शिवाजी राजांनी. ऐका, प्रसंग डोळ्यासमोर उभा करा. औरंगजेबाकडे जायचं होतं, आग्र्याला जायचं होतं. अहो दुश्मनाच्या गावात जायचंय, वैऱ्याच्या शत्रूच्या गावी जायचंय, सोबत शंभूराजांना घेतलं. आपल्यासारख्यांनी काय विचार केला असता, अहो शत्रूच्या ठिकाणी जायचंय, आपल्या वंशाच्या दिवाला घरातच ठेवूयात, आपण हा विचार केला असता. शिवाजी महाराजांनी शंभूराजांना घेतलं आणि निघाले. आता मला सांगा, गडावरून आग्र्यापर्यंतचा एवढा सगळा प्रवास होता, त्या प्रवासामध्ये शंभूराजे आणि शिवाजी महाराज काहीतरी तर बोलले असतील ना हो. शिवाजी महाराजांनी शंभूराजांना काय सांगितलं असेल? आपलं कॅनरा बँकेत अकाउंट आहे, तुला पासवर्ड सांगतो.
पुण्यात आपले दोन फ्लॅट आहेत, हे सांगितलं असेल शिवाजीराजांनी. माझा राजा शंभूराजांना सांगतो, शंभूराजे तुम्ही आतापर्यंत यश पाहिलं, शंभूराजे तुम्ही आतापर्यंत कीर्ती पाहिली, आतापर्यंत स्वराज्य पाहिलं, आता संघर्ष काय असतो बघा. आणि शंभूराजांना घेऊन जातात. शंभूराजांना घेऊन गेल्यानंतर बाणेदार संभाजी बघितल्यानंतर दिलेर खान औरंगजेब त्याला एक हत्ती भेटवस्तू देतो बरं का. एवढा मोठा हत्ती शंभूराजांना भेट म्हणून दिल्यानंतर दिलेर खान मात्र तिथं हसून शंभूराजांना म्हणतो की संभा, ये इतना बड़ा हाथी तू महाराष्ट्र में कैसे लेकर जाओगे? काय म्हणतात? ये इतना बड़ा हाथी तुम महाराष्ट्र में कैसे लेकर जाओगे? शंभूराजे उत्तर देतात, अरे ये तो जानवर है, इस पर बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे. ऐका, शंभूराजे म्हणतात ये जानवर है, इस पर बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहेब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आग्रा कैसे लाओगे? आता वाजवा. हे संस्कार आहेत महाराज, आणि हे दुसरं तिसरं कुणी करू शकत नाही. ते वडिलांनी, ते आई वडिलांनी आता करणं गरजेचं आहे. मग शंभूराजांनी दुसरीकडे बघितलं का हो संघर्ष, घरातच संघर्ष होता, दिवस रात्र संघर्ष होता. हा संघर्ष कोणी पाहिला? माझ्या शंभूराजांनी बघितला. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी राजांच्या पोटी हा वाघाच्या पोटी हा छावा जन्माला आला, कारण घरात संघर्ष बघितला. म्हणून आज आपल्या तरुण वर्गाला संघर्ष काय, त्यांना बाहेर पाठवा, संधी द्या. पण आपलं झालंय कसं, आपलं लेकरू काहीतरी वेगळं करायला गेलं की बाप त्याला म्हणतो, अरे लेका अंथरूण पाहून पाय पसर की जरा. काय म्हणता? अंथरूण पाहून पाय पसर. मग ते लेकरू हातपाय आखडून आखडून दमून जाते, पण पाय काय पसरत नाही. अरे आपल्या लेकराला सांगा, तुला काय हातपाय पसरायचे ते पसर, अंथरुणाचं काय करायचं ते हे बाप बघीन. जेव्हा तुम्ही त्याला संधी द्याल, जेव्हा त्याच्यातला गुण ओळखाल ना, तेव्हा ते लेकरू उंच भरारी घेणार आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, पण बघा बोलण्यासारखं खूप आहे, आपली वेळ संपत आली, म्हणून जाता जाता एवढंच सांगेन की इतका सुंदर असा हा नामयज्ञ सोहळा चालू आहे. इथं सुंदर सुंदर मला महाराजांनी सांगितलं की इथं सांगण्यासारखं महत्त्वाचं काय असेल तर सगळ्या तरुण वर्गानं ही सगळ्या कीर्तनकारांची जबाबदारी घेतलेली आहे. फक्त खाण्यापिण्याचीच नाही तर सगळ्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. म्हणून बघा काय असतं, शतेषु जायते शूर सहस्रेषु च पंडित वक्ता दस सहस्रेषु दाता भवती वानवा.
जननी जने तो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी वांझ भली काहे को खोये नूर. बघा, जर आपला मुलगा एकतर भक्त असावा, एकतर शूर असावा, नाहीतर दानशूर असावा, नाहीतर त्या आईनं लेकराला जन्म नाही दिला तरी चालतो. मग काही म्हणतील, अहो आम्हाला नाही यजमानपद स्वीकारता येत, आमची तेवढी परिस्थिती नाही, आम्हाला नाही यजमानपद स्वीकारता येत, आम्ही काय करू, इथं अन्नदानाचं काम करू. काही म्हणतील, अहो महाराज आम्हाला अन्नदानही नाही देता येत, आम्ही काय करू, इथं टाळ घेऊन उभा राहू, आम्हाला नाही टाळ वाजवता येत. काही म्हणतील, आम्ही इथं पावल्या तरी खेळू, बरं नाही आम्हाला पावल्या खेळता येत, आम्ही काय करू, इथली चटया वगैरे टाकण्याचं काम करू. अहो महाराज आम्हाला नाही हो चटया टाकता येत, आम्ही वाढीचं काम करू. एकदा तरुण वर्गासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं. पंधरा मिनिटात सगळी पंगत वाढायचं काम कोण करतात? तरुण वर्ग करतं महाराज. काही म्हणतील, नाही आम्हाला नाही वाढायचं काम येत, आम्ही काय करू, आम्ही इथलं सगळं जेवण झाल्यानंतर झाडून काढू. काही म्हणतील, आम्हाला नाही झाडता येत, आम्ही कीर्तनाला आलेल्या लोकांच्या गाड्यांची हवा सोडू, पण काहीतरी करू, आम्ही काहीतरी त्याचा भाग असू. म्हणून आपण इथल्या कशा ना कशाचा तरी भाग असला पाहिजे. म्हणून बघा फार सुंदर सांगतात, एका जंगलाला आग लागलेली असते, एका जंगलाला आग लागलेली असते आणि त्या जंगलाची आग विझवण्यासाठी चिमणी तिच्या छोट्याशा चोचीमध्ये पाणी घेऊन ती आग विझवण्याचा प्रयत्न करत असते. हत्ती, वाघ, सिंह सगळे त्या चिमणीला हसतात की अगं चिमणे, इतक्या छोट्याशा चोचीनं तुझ्या त्या जंगलाची आग विझणार आहे का? तुझी चोच केवढी, त्यात पाणी तरी किती मावेल. ती चिमणी म्हणते की मलाही माहिती आहे की माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण भविष्यात जेव्हा केव्हा या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल.
वा वा.
म्हणून आपलं नाव कधीही सप्ताह करणाऱ्यात असावं, सप्ताह बंद पाडणाऱ्यात नाही. म्हणून जेवढं जमेल तेवढं या सत्कार्याला देत चला, जेवढं जमेल एवढं त्याचा भाग होत चला, कारण इथं आल्यानंतरच इथला आनंद उपभोगता येणार आहे. कितीही तुम्ही मोबाईलवर बघितलं, कितीही हा सोहळा यूट्यूबवर आता सध्या हा चालू आहे आपला भक GAJAR bhaktee cha, या यूट्यूब चॅनलवर आपल्याला हे Kirtan बघता येईल. पण मला सांगा, आपल्याला जे जे काही या मोबाईलवर बघतील ते कुठंतरी म्हणतील की नाही किती सुंदर चाललं होतं, पण मला त्याचा भाग होता आलं नाही. म्हणून आपल्याला या कार्यक्रमाचा, या सप्त्याचा, या आनंदाचा भाग होता आलं पाहिजे, हे महत्त्वाचे. म्हणून बघा फार सुंदर नियोजन आयोजन आहे, सुंदर अशी बघा आपल्या सगळ्यांना राजहंस माहिती आहे. राजहंसाचं चालणं अतिशय सुंदर असतं, बरोबर? उत्कृष्ट असा राजहंस चालतो, सुंदर चालतो. मग मला सांगा, माऊली म्हणतात राजहंसाचे चालणे भूतळी झाली या शहाणे, आणि के काय कोणी चालावेची ना. हा राजहंस एवढा सुंदर चालतोय, मग बाकीच्या पक्ष्यांना काही चालायचंच नाही का? बरं जाऊ द्या, राजहंस जाऊ द्या, गरुड माहिती आहे? गरुड गरुड त्याच्या पंखानं आकाशात उंच भरारी घेतो, मग काय बाकीच्या पाखरांना काही उडायचंच नाही का? बाकीच्या चिमण्यांना काही उडायचं नाही? तसा हा छोट्याशा चिमणीचा एक उडण्याचा प्रयत्न आहे. विठ्ठल विठ्ठल. सांगा, म्हणून माझ्या कीर्तनासाठी ज्यांनी ज्यांनी सुंदर सुंदर अशी गायनाची साथ केली ते सगळेच खूप खूप नामांकित असे गायक आहेत. मला सगळ्यांचा खरंच परिचय नाही, परंतु सगळ्यांनी सुंदर अशी साथ दिली. दोन्हीही मृदुंगाचार्य असतील, हार्मोनियम वादक असतील, सिस्टीमवाले दादा असतील, त्याचबरोबर सगळ्या माता माऊल्या, चोपदार, सगळे ज्यांची कथा चालू आहे त्या आपल्या वर्षाताई, सगळ्या सगळ्यांच्या चरणी, तुमच्या सर्वांच्या हृदयस्थ असणाऱ्या परमात्म्याच्या चरणी बोलिलो तैसे बोलविले देवे, माझे तुम्हा ठावे जाती कुळ, करा क्षमा काही नका धरू कोप, तुम्ही संत माय बाप दिनावरी. म्हणून जे काही योग्य असेल ते माझ्या गुरुवर्यांचा आदरणीय हरिभक्तीपरायण शहाजी महाराज गदादे, हरिभक्तीपरायण गाथामूर्ती चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या मुखातून जे काही ऐकण्याचा प्रयत्न केला ते तुमच्यासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये काही चुकलं असेल तर तो माझ्या बुद्धीचा दोष समजून मला परत करा. जे काही चांगलं आहे ते गुरुवर्यांची कृपा आणि त्याचं आपल्या जीवनामध्ये अनुकरण करण्याचा प्रयत्न करा, दाखवण्यापेक्षा अनुभवण्याचा प्रयत्न करा. म्हणून माझी ही सेवा तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ असणाऱ्या परमात्म्याच्या चरणी अर्पण करून वाणीला विराम. ज्ञानेश्वर माऊली, माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर.